देशातून आणि राज्यातून मोदींच्या मे भी चौकीदार ही मोहीम मोठी चर्चेत आलेली पाहायला मिळत आहे. या मोहिमेचाच एक भाग म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींसह भाजपच्या अनेक वरिष्ठ नेत्यांनी आपापल्या सोशल मीडिया अकाउंटवर आपल्या नावासमोर चौकीदार हा शब्द जोडल्याचं पाहायला मिळत आहे. परंतु राज्याच्या महिला व बाल कल्याण विकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या नावापुढे मात्र सोशल मीडियावर चौकीदार हा शब्द लावलेला दिसत नाही. असं का, असा प्रश्न त्यांना एका कार्यक्रमात विचारण्यात आला. तेव्हा मी देखील माझ्या नावापुढे चौकीदार हा शब्द जोडला होता, परंतु सोशल मीडियावर ट्रोलिंग सुरू झाल्यानं मी तो शब्द वगळला. मी सोशल मीडियावर काय करते हे पाहण्यासाठी काही लोकांची सक्रिय टोळी आहे. माझ्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मे भी चौकीदार या मोहिमेला गालबोट लागू नये यासाठी मी माझ्या नावापुढील चौकीदार हा शब्द वगळला, असं स्पष्टीकरण त्यांनी यावेळी दिलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकोणीस मार्च मुंबईतील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान या कार्यक्रमात सत्ताधारी आणि विरोधकांपैकी काही नेते मंडळीही उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या तिसऱ्या सत्रात महिला व बाल कल्याण मंत्री पंकजा मुंडे या उपस्थित होत्या. तुमच्या नावापुढे चौकीदार हा शब्द का जोडलेला नाही असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. त्यावेळेस त्यांनी हे उत्तर दिलं आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडी मराठीमध्ये जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून made in marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ मराठीमध्ये घेऊन येत असतो.